सातारा, सोलापूर किंवा सोलापूर जिल्ह्यात फिरताना तुम्हाला एखाद्या नदीकिनारी वसलेले शांत आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारे ठिकाण शोधायचे असेल तर पंढरपूरपासून काही अंतरावर असलेले गुरसाळे गावातील श्री पंचगंगा महादेव मंदिर हे नक्की पाहायलाच हवे. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Travelbuddy Onkar, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत पंढरपूर येथून जवळ असलेल्या सहा किलोमीटर अंतरावरील गुरसाळे गावातील भीमा नदीच्या काठी वसलेले हे पुरातन असे पंचगंगा महादेव मंदिर येथे. रुक्मिणी मातेच्या शोधासाठी दिंडीरवनात आलेल्या भगवान पांडुरंग पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर स्थिरावले. त्यापूर्वी पुंडलिकाला उठवण्यासाठी रौद्ररूप धारण करून आलेल्या चंद्रभागेने पुंडलिकाची मातृपितृ भक्ती पाहून शरणागती पत्करली व स्वतःच्या प्रवाहाची तीव्रता कमी करण्यासाठी स्वतःचे पाच ठिकाणी विभाजन केले, तीच पंचगंगा. मंदिरात जाण्यापूर्वी नंदी महाराजांची मूर्ती मंदिराच्या मध्यभागी उभी असून ती थेट भगवान शंकराकडे तोंड करून बसलेली आहे. असे मानले जाते की नंदी महाराज शिवलिंगाचे अखंड दर्शन घेत असतात. तर मित्रांनो, पंचगंगा महादेव मंदिराच्या गर्भगृहात आपण शिवलिंगाचे दर्शन घेतले, परंतु इतकंच नाही तर मंदिराच्या प्राचीनतेचा पुरावा देणारे काही शिल्प आणि मूर्तींचे अवशेषही आपल्याला येथे पाहायला मिळतात. असे म्हणतात की जेला घडेना काशी त्याने यावे गुरसाळ्यापाशी, तिथे वाहतेत पंचधारा शिवशंकराच्या बेटापाशी. म्हणूनच मित्रांनो, पंचगंगा महादेव मंदिराला आल्यावर या पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे शिवलिंग केवळ दगड नाही तर यात अनंत ब्रह्मांडाचे दैवी तत्व सामावलेले आहे. हे मंदिर नदीच्या काठावर असल्यामुळे मंदिराच्या सभोवतालचा निसर्ग, गोडपाखरांचे किलबिलाट आणि वाहत्या पाण्याचा आवाज जणू निसर्ग आणि अध्यात्म यांचा सुंदर संगमच इथे अनुभवायला मिळतो.
श्रावण महिना, महाशिवरात्री व किंवा कुठलाही सोमवार असो, येथे भक्तांची रांगच लागलेली असते. महाशिवरात्रीला येथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराच्या अखंड खांबावर कोरलेली बारा ज्योतिर्लिंगाची ही नावे भक्तांना सतत स्मरण करून देतात की शिव हा एकच असला तरी त्याचे द्वादश ज्योतिर्लिंग रूप वेगवेगळ्या स्थळी प्रकट आहेत. असे म्हटले जाते की या नदीत स्नान करून मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेतल्यास तीर्थस्नानाचे पुण्य मिळते. अनेक भाविक नदीकाठावर बसून ध्यानधारणा करत असतात, भजन म्हणतात आणि त्या दिव्य वातावरणाचा अनुभव घेतात. तर मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही पंढरपूर दर्शनाला याल तेव्हा गुरसाळे गावातील या पंचगंगा महादेव मंदिराला नक्की भेट द्या. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.